Murtizapur येथे न्यायालयाच्या नवीन इमारतीचा भूमिपूजन समारंभ 6 ऑक्टोबर रोजी उत्साहात पार पडला. मात्र एवढ्या प्रतिष्ठेच्या व मानाच्या कार्यक्रमात नियोजनाचा अभाव प्रकर्षाने जाणवत होता. या कार्यक्रमाला उपस्थित गणमान्यांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आलेल्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना शेवटच्या रांगेत बसवण्यात आले होते. त्यामुळे वक्त्यांचा आवाज त्यांच्यापर्यंत नीट पोहोचत नव्हता. यातच फोटो काढतानाही त्यांना त्रास सहन करावा लागत होता. एवढ्या मोठ्या कार्यक्रम आयोजित करणाऱ्या या गोष्टीचे भान असायला हवे होते, असा सूर सर्व माध्यमांच्या प्रतिनिधींकडून उमटत होता. मोठ्या गाजावाजात व थाटामाटात कार्यक्रमाचे आयोजन येथील वकील संघाने केले होते. नियोजित पाहुण्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली, मात्र कार्यक्रमस्थळी सर्वसामान्य नागरिक पहिल्या व दुसऱ्या रांगेत बसल्याचे निदर्शनास आले. यावेळी प्रसारमाध्यम प्रतिनिधींसाठी शेवटच्या रांगेत व्यवस्था नियोजनकर्त्यांनी केली. येथे प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी बसले असताना त्यांना प्रमुख पाहुण्यांची भाषणे नीट ऐकू येत नव्हती. शेवटी सर्वच माध्यमांच्या प्रतिनिधींनी कार्यक्रमावर बहिष्कार टाकला व सभागृहातून बहिर्गमन करणे पसंत केले. Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.